नमस्कार, आपण पाहत आहेत Lokseva News चोवीस तास. नंदुरबार चिंचपाडा येथील आदिवासी मुलींच्या वसतिगृहात त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस मुलींना झाला विषबाधा. दुपारच्या जेवणानंतर मुलींना उलटी, मळमळ, डोकेदुखीचा त्रास सुरू झाला. त्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार म्हणून ओ आर एस आणि लिंबू पाणी देण्यात आले, परंतु त्याचा काही फरक पडला नाही. पाच वाजेच्या दरम्यान त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले. बावीस मुलींपैकी एका मुलीला विसरवाडी येथून दक्षता म्हणून नंदुरबार येथे हलवण्यात आले. एकवीस मुलींची तब्येत आता स्थिर आहे, अशी माहिती ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद वळवी यांनी दिली. त्यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली.
डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास अ, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून बावीस मुलींना अ, जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि अ, पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ऍडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण अ, शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ऍडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील अ, तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या अ, स्थितीमध्ये आहेत आता. आणि अ, ते दुपारचं जेवण जे त्यांनी केलं होतं मुलींनी, तर त्यांचं पुढील तपासासाठी त्यांचा जेवणाचा सॅम्पल हे आपण पुढील तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे. अ, पुढील योग्य ती कारवाईसाठी फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला पाठवण्यात पाठवण्यात येईल.
अधिकारी नंदुरबार. आता विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात आम्ही आलेलो आहे. आमच्या वसतिगृहातील त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस विद्यार्थिनी इथं दव- सिव्हिल आपल्या दवाखान्यात विसरवाडी इथे ऍडमिट होत्या. त्यांची तब्येत स्थिर आहे. त्याच्यानंतर आमच्या एकावन्न मुली आपल्या एकावन्न मुली वसतिगृहाला त्यांची तपासणी केली असता त्यांची प्रकृती स्थिर आहे. आणि आता उपचार झाल्यानंतर डॉक्टर साहेबांना विचारलं, पोरींची प्रकृतीने फक्त थोड्या घाबरल्या असतील, त्यांच्यावर आज ऍडमिट होऊन इथं उपचार केला जाईल. त्या त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे बी धन्यवाद मागतो. आदेश विकास आमचे चंद्रकांत पवार साहेब प्रकल्प अधिकारी यांचे वारंवार विचारणूक आणि तपासणी सुरू असल्यावर आम्हाला पाठवलं आहे, पण विद्यार्थ्यांची वेळोवेळी दखल घेऊन आम्हाला फोन करून विचारपूस करत आहे. आता डॉक्टर साहेबांसोबत आम्ही विद्यार्थिनींसोबत गेलो असता सगळ्या विद्यार्थिनींची प्रकृती चांगली आहे असं डॉक्टर साहेबांनी बी आम्हाला सांगितलं. तरी आम्ही बघितलं मुलींची चांगल्या मुलींची विचारपूस केली आमच्या जिल्हा परिषद मॅडमांनी, योगेश पाटील सरांनी, त्यांनी विचारपूस केली असता विद्यार्थ्यांची प्रकृती आम्हाला चांगली दिसून आली. डॉक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी बी सांगितलं की विद्यार्थिनी आता काळजी करायचे कारण नाही, चांगले आहेत.